3. सृष्टी विकास व मानव निर्मिती. आता एकाग्र चिंतेने व शांत मनाने भारतीय बहुजनांचा सांस्कृतिक इतिहास थोडक्यात समजावून घेऊया. अगणित वर्षांपूर्वी अवकाशामध्ये दोन अत्यंत तेजस्वी तारे फिरत होते. हे तारे जवळून जात असताना एक मोठी ठिणगी उडाली. ही ठिणगी अवकाशातून तप्त वायूच्या गोळ्याच्या स्वरूपात फिरत होती. करोडो वर्षे फिरत राहिल्यामुळे हळूहळू या तापलेल्या गोळ्याचा पृष्ठभाग थंड झाला. तीच आपली पृथ्वी. वायू वाफ बाहेर पडत ढग जमतात. वाफ थंड होऊन पाऊस पडतो. पुन्हा पृथ्वी थंड होते. आपल्याला पाणी मिळते. पृथ्वीच्या आत अत्यंत उष्ण व उकळत असणारा लाव्हारस आहे. पृथ्वी सूर्याभोवती 365 दिवसात एक फेरा पूर्ण करते व स्वतःभोवती एका दिवसात एक फेरा पूर्ण करते. पृथ्वी, सूर्य, चंद्र व इतर ग्रह हे सूर्यमालेचे वेगवेगळे घटक आहेत. आपापसातील चुंबकीय व गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे त्यांचे स्थळ योग्य ठिकाणी राहते. आता नासाच्या इंटरनेट साईटवर सर्व सूर्यमाला पाहता येते. दूरदर्शनवर, डिस्कव्हरी चॅनलवरही दाखवतात. प्लॅनेटोरियममध्ये दाखवतात. हे सर्व आपण विज्ञानाने सिद्ध झाल्याचे दररोज पाहतो. त्यामुळे पृथ्वी शेषनागाच्या फण्यावर ठेवलेली आहे ही पुराणातील भाकड कथा चूक असल्याचे स्पष्ट होते. सूर्याभोवती व स्वतःभोवती पृथ्वी सतत फिरत असते. त्यामुळे जो पृथ्वीचा भाग सूर्याकडे असतो तेथे प्रकाश असतो. यालाच आपण दिवस म्हणतो. दुसरा अंधारी भाग म्हणजेच रात्र. तसेच पृथ्वी कोणत्याही नागाच्या फण्यावर ठेवलेली नाही. उदाहरणासाठी आपण स्वतःभोवती फिरत असताना जसे आपले डोळे ज्या भागावर पडतात तोच भाग आपल्याला दिसतो व पाठीमागचे दिसत नाही. सूर्याला हेच लागू पडते. दुसरे सूर्य, पृथ्वी, चंद्र हे फिरत असताना सूर्य व पृथ्वी यामध्ये चंद्र आल्यास ग्रहण लागते. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण याचा अशुभ बाबींचा संबंध नाही. त्यामुळे ग्रहण सुटल्यावर आंघोळ करणे, शिळे अन्न पाणी फेकून देणे, दान मागणे ह्या अंधश्रद्धा आहेत. शिळे फेकायचे झाल्यास घरातलेच पाणी फेकून चालणार नाही. पृथ्वीवरचे सर्वच पाणी शिळे समजावे लागेल. म्हणून चंद्रग्रहण, सूर्यग्रहण ह्या वैज्ञानिक बाबी आहेत. त्यामुळे ग्रहण लागणे म्हणजे कोण्या राहू नावाच्या राक्षसाने सूर्य गिळला असे समजणे अज्ञान आहे. भटांनी खोटे लिहिले याची खात्री करून घ्या. पृथ्वीची निर्मिती कशी झाली ते आपण पाहिलेच आहे. त्यामुळे भारत देशातील कुणातरी ब्राह्मण ब्राह्म्याने पृथ्वीची निर्मिती केली हे खोटे आहे. पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरा मारायला अचूक सांगायचे म्हटल्यास 365 दिवस व 6 तास लागतात. यालाच आपण एक वर्ष म्हणतो. मराठी कॅलेंडर अमावस्या पौर्णिमा याप्रमाणे असते. त्याप्रमाणे 30 दिवसांचा एक महिना व 12 महिन्यांचे एक वर्ष म्हणजेच 12 गुणिले 30 बरोबर 360 दिवसांचे एक मराठी वर्ष. 1 ते 4 दिवस म्हणजेच प्रत्यक्षात एक वर्ष म्हणजे पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरा मारण्यास लागणारे दिवस अर्थात 365 14 दिवस. म्हणजेच मराठी वर्ष मूळ वर्षापेक्षा दरवर्षी 365 14 मायनस 14 वजा 360 बरोबर 11 ते 4 दिवसांनी कमी पडते. हे कालचक्र भरून काढण्यासाठी दरवर्षीचे 5.25 दिवस साचत जाऊन सुमारे 6 वर्षांनी 30 दिवस होतात. प्रत्यक्षात अनेकदा अमावास्या व पौर्णिमेचा लोप होतो. त्यामुळे मराठी वर्षात 360 दिवसांऐवजी 354 दिवसच येतात. म्हणजेच 365 वजा 354 बरोबर 11 दिवस कमी. यामुळे 6 वर्षांऐवजी दर चौथ्या वर्षीच 30 पेक्षा जास्त दिवस साचतात. हा आपला अनुभव आहे. हे साचलेले जास्तीचे 30 दिवस ज्या वर्षी येतात त्याला आपण अधिक महिना म्हणतो. म्हणजेच चंद्र व सूर्य यांची पृथ्वीच्या गतीबरोबर काळाची सांगड घातली जाते. ही नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. त्यामुळे अधिक महिना पुण्याचा महिना आहे वा मोठे संकट आहे हे समजणे चूक आहे. अज्ञानामुळे आपल्या मेंदूत ही भीती ब्राह्मण, पुरोहित, भट यांनी घातलेली आहे. त्यामुळे अधिक महिन्यात ब्राह्मणांना दान दक्षिणा देणे, तीर्थयात्रा करणे, भीतीमुळे पैसे उडवणे, स्वतःला पापी समजणे चूक आहे. त्याच सूत्रानुसार इंग्रजी वर्ष, सौर वर्ष जानेवारी ते डिसेंबर 365 दिवसांचे असते. त्यामुळे त्यातही 365 1 ते 4 वजा 365 बरोबर 1 1 ते 4 दिवस दरवर्षी शिल्लक राहतो. म्हणून ही सांगड घालण्यासाठी 4 वर्षांनी 1 4 गुणिले 4 बरोबर 1 दिवस वाढवला जाऊन फेब्रुवारी महिना 29 दिवसाचा होतो. त्याला आपण लीप इयर, लीप वर्ष म्हणतो. दिवस 366. लीप इयरला आपण उपवास, तीर्थ करत नाही हे समजून घ्यावे. चंद्राच्या गतीला चांद्रवर्ष तर सूर्याच्या गतीला सौरवर्ष म्हणतात. जगभर हजारो वर्षे सर्वच राष्ट्रे व सर्वच धर्मात चांद्र महिना व चांद्र वर्षच वापरत असत. नवनव्या शोधामुळे आता सौर महिन्याचा व कॅलेंडरचा वापर जगाने स्वीकारला आहे. तरीही धर्मविधीसाठी जुन्या परंपराप्रमाणे तिथी वापरतात. तिथी वापरणे अंधश्रद्धा नाही तर अव्यावहारिक आहे. कारण तिथी सर्वांना समजत नाही. इस्लाम धर्माचे सर्वच महिने चंद्र महिने आहेत. म्हणजे आपण चैत्र वैशाख ते फाल्गुन मानतो तसे. अशा पद्धतीने अवकाशातील ताऱ्यांच्या स्फोटातून निर्माण झालेली पृथ्वी हळूहळू थंड झाली. ढगाचे पावसात रूपांतर होऊन पाऊस पडू लागली. पाणी साचू लागले. लाखो वर्षांनी ह्याच पाण्यात पृथ्वीवरचा पहिला एकपेशी प्राणी, सजीव प्राणी अमिबा निर्माण झाला. ह्या अमिबा पाण्यातच राहू शकतो. त्यानंतर पाण्यात व जमिनीवर राहणारे भूचर प्राणी उदाहरणार्थ कासव, बेडूक तयार झाले. त्यानंतर पूर्णपणे जमिनीवर राहणारे सजीव प्राणी तयार झाले. नंतर हवेत उडू शकणारे पक्षी निर्माण झाले. चिंपांझी ह्या माकडांसारख्या दिसणाऱ्या प्राण्यापासून सुमारे 1 लक्ष वर्षांपूर्वी माणूस निर्माण झाला असावा असे विज्ञान शोध मानतात. जगात हे सर्व नैसर्गिक उत्क्रांतीचे प्रकार प्रथम आफ्रिकेत झाले असे मानतात. जगभर विविध वेळी मानवाची निर्मिती झाली. आदिमानवाची विकासाच्या दिशेने वाटचाल सुरू होती. भारतातील नैसर्गिक व इतर वातावरण जगाच्या तुलनेत चांगले असल्यामुळे भारतात मानवाचा विकास अत्यंत उत्तम पद्धतीने झाला असे पुरावे मिळाले. भारतात कुटुंब पद्धती, पशुपालन, शेती विकास, घराची बांधणी, रस्ते बांधणी, पिण्याचे पाणी, विविध आवश्यक वस्तूंची निर्मिती, गावांची वस्ती, नगर वस्ती इत्यादी आधुनिक बाबी उभ्या राहिल्या. स्त्रियांना सर्वात जास्त मान दिला जात असे. स्त्री पुरुष शारीरिक संबंधाकडे एक नैसर्गिक गरज म्हणून पाहत असत. त्यामुळे स्त्रियांचे बाळंतपण हे एक रहस्य वाटायचे. त्यातून स्त्रियांना दैवी शक्तीचे प्रतीक मानले गेले. तीच देवी झाली. गाव अथवा कुटुंबात स्त्रियांनाच सर्वाधिकार असत. स्त्रीप्रधान संस्कृती असल्यामुळे कुटुंबातील सर्वांनाच न्याय मिळत असे. जगात वेगवेगळ्या ठिकाणी मानवाचा विकास होत होता. भारतातही अनेक ठिकाणी मानवाचा विकास होत होता. त्यामुळे त्यावेळी दळणवळणाच्या सुविधा उपलब्ध नसल्यामुळे देवाणघेवाण मर्यादित होती. भारतात सुख, शांती, समृद्धी होती. मानवाचा विकास होत असताना निसर्गातील विविध प्रक्रिया सुरूच होत्या. रात्र व दिवसाचा खेळ, पाऊस पडणे, विजांचा कडकडाट होणे, रात्रीचे चांदणे, अनेक प्रकारचे पशु आग लावणे, वादळ सुटणे, पशु मानवांचे मृत्यू हे सर्व पाहून मानवांना आश्चर्य वाटायचे. सर्व सृष्टीचा शोध मानवास झालेला नव्हता. त्यांना पूर्ण ज्ञान नव्हते. त्यामुळे ते भयभीत होत असत. ह्या अज्ञात नैसर्गिक शक्तींना तो अद्भुत समजू लागला. त्यालाच ह्या निसर्गाचा निर्माता, ईश्वर, परमेश्वर समजू लागला. म्हणजेच ज्याची माहिती आपल्याला नाही त्याला मानवाने ईश्वर, गॉड, अल्लाह असे नाव दिले. त्यातूनच पंचमहाभूते निघाली. अशाच तडजोडी भारतातील मानव अत्यंत सुखात जीवन जगत होते. जगात सर्वात जास्त विकसित मानवी संस्कृती म्हणून भारताचा उल्लेख होतो. पंचमहाभूते म्हणजे मूलतत्वे पृथ्वी, आकाश, वायू, प्रकाश, अग्नी व पाणी हे सत्य आहे.